गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा, मराठा आरक्षणाचा जो लढा आहे हा काही वर्षांपूर्वी सुरू झालेला होता आणि आपण म्हणू शकतो की काल जो आहे तो त्या लढ्याला यश आलेलं आहे. जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे आहे मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलेलं आहे. तर बघा, याच्याशी संबंधित काही आपण शब्द पाहणार आहोत मराठा आरक्षणाशी संबंधित. बघा, पहिला शब्द तुमच्यासमोर आहे प्रॅग्मॅटिक. प्रॅग्मॅटिक म्हणजे काय? व्यावहारिक, हट्टवादी किंवा राज्यकारभारासंबंधीचा. व्यावहारिक, हट्टवादी किंवा राजकारभारासंबंधीचा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे प्रोटेस्ट. प्रोटेस्ट प्रोटेस्ट म्हणजे काय? निषेध किंवा विरोध. प्रोटेस्ट म्हणजे काय? निषेध किंवा विरोध. पुढे आहे ऑर्गनायझेशन. ऑर्गनायझेशन म्हणजे संघटना किंवा संस्था. ऑर्गनायझेशन म्हणजे काय? संघटना किंवा संस्था. पुढचा शब्द आहे मराठा कम्युनिटी. मराठा कम्युनिटी म्हणजे मराठा समाज. मराठा कम्युनिटी म्हणजे मराठा समाज. पुढे बघा, पुढचा शब्द आहे व्हेरियस सिटीज. व्हेरियस सिटीज म्हणजे विविध शहरे. विविध शहरे. पुढे आहे अक्रॉस इंडिया. अक्रॉस इंडिया म्हणजे संपूर्ण भारतभर. अक्रॉस इंडिया म्हणजे संपूर्ण भारतभर. पुढे आहे ओव्हरसीज. ओव्हरसीज म्हणजे बाहेर, भारताबाहेरील. भारताबाहेरील. पुढे आहे रिलीजियस मायनॉरिटीज. रिलीजियस मायनॉरिटीज म्हणजे धार्मिक अल्पसंख्याक. धार्मिक अल्पसंख्याक. इम्पेटस. इम्पेटस म्हणजे प्रेरणा, उत्तेजन, चालना. इम्पेटस म्हणजे काय? प्रेरणा, उत्तेजन किंवा चालना. पुढे आहे डिमांड्स. डिमांड्स म्हणजे मागण्या. डिमांड्स म्हणजे मागण्या. पुढे आहे कल्चरल स्ट्रक्चर म्हणजे सांस्कृतिक रचना. कल्चरल स्ट्रक्चर म्हणजे काय? सांस्कृतिक रचना. पुढे आहे न्यूमरिकल स्ट्रेंथ म्हणजे संख्यात्मक ताकद. न्यूमरिकल स्ट्रेंथ म्हणजे संख्यात्मक ताकद. पुढे आहे रॅलीज फीचर. रॅलीज फीचर म्हणजे रॅलीचे वैशिष्ट्य. रॅलीचे वैशिष्ट्य. पुढे आहे स्लॉगन. स्लॉगन म्हणजे घोषवाक्य. स्लॉगन काय? घोषवाक्य. पुढे बघा, पुढे आहे इनिशियली. इनिशियली म्हणजे सुरुवातीला किंवा प्रारंभी. सुरुवातीला किंवा प्रारंभी म्हणजे इनिशियली.
पुढे बघा, पुढे आहे व्हायलन्स. व्हायलन्स म्हणजे हिंसा. व्हायलन्स म्हणजे हिंसा. पुढे बघा, पुढे आहे रिझर्वेशन. रिझर्वेशन म्हणजे आरक्षण. रिझर्वेशन म्हणजे आरक्षण. पुढे बघा, पुढे आहे एज्युकेशनल पोझिशन्स. एज्युकेशनल पोझिशन्स म्हणजे शैक्षणिक पदे. एज्युकेशनल पोझिशन्स म्हणजे शैक्षणिक पदे. पुढे बघा, पुढे आहे अपहेल्ड. अपहेल्ड म्हणजे राखणे किंवा मान्य करणे. अपहेल्ड म्हणजे काय? राखणे किंवा मान्य करणे. पुढे बघा, पुढे आहे ग्रँट. ग्रँट म्हणजे मंजुरी किंवा मंजुरी देणे. ग्रँट म्हणजे मंजुरी किंवा मंजुरी देणे. पुढे आहे कोटा. कोटा म्हणजे कोटा किंवा ठराविक हिस्सा. कोटा म्हणजे काय? कोटा किंवा आपण त्याला ठराविक हिस्सा असं म्हणतो. पुढे बघा, पुढे आहे जस्टिफायबल. जस्टिफायबल म्हणजे न्याय किंवा समर्थनीय. जस्टिफायबल म्हणजे काय? न्याय किंवा समर्थनीय. पुढे आहे क्वॉश. क्वॉश म्हणजे रद्द करणे. क्वॉश म्हणजे रद्द करणे. पुढे आहे affected by droughts. Affected by droughts म्हणजे दुष्काळाने प्रभावित. ठीक आहे. पुढे बघा, पुढे आहे degraded arable land. Degraded arable land म्हणजे निकृष्ट शेतीयोग्य जमीन. निकृष्ट शेतीयोग्य जमीन. पुढचा शब्द आहे अनएम्प्लॉयमेंट. अनएम्प्लॉयमेंट म्हणजे बेरोजगारी. पुढे आहे रिसीव. रिसीव म्हणजे स्वीकारणे. रिसीव म्हणजे स्वीकारणे. पुढे आहे benefits of reservations. Benefits of reservations आरक्षणाचे फायदे. पुढे आहे other backward class. Other backward class ज्याला आपण ओबीसी असं म्हणतो. मराठीत अर्थ होतो इतर मागासवर्गीय. इतर मागासवर्गीय. पुढे आहे अलेजेडली आउट ऑफ बेनिफिट्स म्हणजे कथित फायद्यांच्या बाहेर. कथित फायद्यांच्या बाहेर. पुढे आहे इम्प्लिमेंटेशन ऑफ रिकमेंडेशन्स म्हणजे शिफारशींची अंमलबजावणी. शिफारशींची अंमलबजावणी. पुढे आहे अमेंडमेंट म्हणजे दुरुस्ती किंवा सुधारणा. अमेंडमेंट म्हणजे काय? दुरुस्ती किंवा सुधारणा. पुढे आहे इन्फ्लुएन्सिंग फॅक्टर्स. इन्फ्लुएन्सिंग फॅक्टर्स म्हणजे प्रभावित करणारे घटक. प्रभावित करणारे घटक. पुढे बघा, पुढे आहे सोशल मीडिया म्हणजे सामाजिक माध्यमे. सोशल मीडिया म्हणजे सामाजिक माध्यमे.
पुढे आहे पॉलिटिकल म्हणजे राजकीय, राजकारणाविषयक. पॉलिटिकल म्हणजे राजकीय किंवा राजकारणाविषयक. पुढे बघा, पुढे आहे ज्युडिशियल. ज्युडिशियल म्हणजे न्यायिक किंवा न्यायाधीश संबंधीचा. ज्युडिशियल म्हणजे न्यायिक किंवा न्यायाधीश संबंधीचा. पुढे आहे फिल्ड अ चार्ज शीट म्हणजे आरोपपत्र दाखल केले. फिल्ड अ चार्जशीट म्हणजे आरोपपत्र दाखल केले. पुढे आहे रिलेव्हंट सेक्शन्स म्हणजे संबंधित विभाग. रिलेव्हंट सेक्शन्स म्हणजे संबंधित विभाग. पुढे आहे इन्सिडेंट म्हणजे घटना किंवा प्रसंग. इन्सिडेंट म्हणजे घटना किंवा प्रसंग. पुढे आहे स्पेशल पब्लिक प्रोसिक्युटर म्हणजे विशेष सरकारी वकील. विशेष सरकारी वकील. पुढे बघा, पुढे आहे क्रिमिनल कन्स्पायरसी म्हणजे गुन्हेगारी कट. क्रिमिनल कन्स्पायरसी म्हणजे गुन्हेगारी कट. पुढे आहे कन्व्हिक्टेड म्हणजे दोषी ठरवले. कन्व्हिक्टेड म्हणजे दोषी ठरवले. पुढे आहे कन्व्हिक्ट्स म्हणजे दोषी. कन्व्हिक्ट्स म्हणजे दोषी. डेथ सेंटेन्स म्हणजे फाशीची शिक्षा. डेथ सेंटेन्स म्हणजे फाशीची शिक्षा. हाफ अ मिलियन मेंबर्स म्हणजे अर्धा दशलक्ष सदस्य. हाफ अ मिलियन मेंबर्स म्हणजे अर्धा दशलक्ष सदस्य. गॅदर्ड म्हणजे जमले. गॅदर्ड म्हणजे जमले. जिजामाता झू म्हणजे जिजामाता प्राणी संग्रहालय. जिजामाता झू म्हणजे जिजामाता प्राणी संग्रहालय. कल्मिनेट म्हणजे कळस होणे, कळसाला पोचणे. कल्मिनेट म्हणजे कळस होणे किंवा कळसाला पोहोचणे. रिमेन शट म्हणजे बंद राहिले. रिमेन शट म्हणजे बंद राहिले. मुंबई's फेम म्हणजे मुंबईची ख्याती. मुंबई's फेम म्हणजे मुंबईची ख्याती. पार्टिसिपेट म्हणजे भाग घेणे, सहभागी होणे. पार्टिसिपेट म्हणजे भाग घेणे किंवा सहभागी होणे. वॉर्न म्हणजे चेतावणी दिली. वॉर्न म्हणजे चेतावणी दिली. पुढे बघा, पुढे आहे they would switch to violent tactics म्हणजे ते हिंसक डावपेचांकडे वळतील. स्टेट ऑथॉरिटीज म्हणजे राज्य प्रशासन. स्टेट ऑथॉरिटीज म्हणजे राज्य प्रशासन. व्हायलन्स म्हणजे हिंसाचार. व्हायलन्स म्हणजे हिंसाचार. रोड ब्लॉकेड्स म्हणजे रस्ते नाकेबंदी, चक्काजाम. रोड ब्लॉकेड्स म्हणजे रस्ते नाकेबंदी किंवा चक्काजाम.
मोमेंटम म्हणजे चालना. मोमेंटम म्हणजे चालना. ॲक्टिव्हिस्ट म्हणजे कार्यकर्ता. ॲक्टिव्हिस्ट म्हणजे कार्यकर्ता. प्रोटेस्टर्स म्हणजे आंदोलक. प्रोटेस्टर्स म्हणजे आंदोलक. रिफ्यूज म्हणजे नाकारणे. रिफ्यूज म्हणजे नाकारणे. रिझायनेशन म्हणजे राजीनामा. रिझायनेशन म्हणजे राजीनामा. चीफ मिनिस्टर म्हणजे मुख्यमंत्री. चीफ मिनिस्टर म्हणजे मुख्यमंत्री. ॲजिटेशन्स म्हणजे आंदोलने. ॲजिटेशन्स म्हणजे आंदोलने. डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा. डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा. ब्लेम्ड म्हणजे दोष दिला. ब्लेम्ड म्हणजे दोष दिला. डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे जिल्हा प्रशासन. डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे जिल्हा प्रशासन. डिप्लॉय म्हणजे तैनात करणे. डिप्लॉय म्हणजे तैनात करणे. लाईफ गार्ड म्हणजे जीवरक्षक. लाईफ गार्ड म्हणजे जीवरक्षक. फॉरवर्ड म्हणजे पूर्वसूचना दिली. फॉरवर्ड म्हणजे पूर्वसूचना दिली. ॲजिटेशन्स म्हणजे आंदोलने. ॲजिटेशन्स म्हणजे आंदोलने. व्हायलंट म्हणजे हिंसक. व्हायलंट म्हणजे हिंसक. टॉर्च बसेस, बसेस जाळल्या. टॉर्च बसेस, बसेस जाळल्या. सेल्फ इमोलेशन म्हणजे आत्मदहन. सेल्फ इमोलेशन म्हणजे आत्मदहन. व्हँडलाइज म्हणजे तोडफोड केली. व्हँडलाइज म्हणजे तोडफोड केली. अनाऊन्स म्हणजे घोषित केले. अनाऊन्स म्हणजे घोषित केले. शटडाऊन म्हणजे बंद. शटडाऊन म्हणजे बंद. इंटेन्सिफाय ॲजिटेशन फॉर रिझर्वेशन्स म्हणजे आरक्षणासाठी आंदोलन तीव्र करा. इंटेन्सिफाय म्हणजे तीव्र करा, ॲजिटेशन्स म्हणजे आंदोलन आणि फॉर रिझर्वेशन्स म्हणजे आरक्षणासाठी. पुढे आहे सेलिब्रेटेड म्हणजे साजरा केला. सेलिब्रेटेड म्हणजे साजरा केला. ॲन्युअली म्हणजे वार्षिक. ॲन्युअली म्हणजे वार्षिक. मराठास लॉन्च मराठ्यांनी सुरू केले. मराठास लॉन्च म्हणजे मराठ्यांनी सुरू केले.
नॉन कोऑपरेशन मुवमेंट म्हणजे असहकार चळवळ. नॉन कोऑपरेशन मुवमेंट्स म्हणजे असहकार चळवळ. अगेन्स्ट म्हणजे विरुद्ध. अगेन्स्ट म्हणजे विरुद्ध. कंटिन्युअसली म्हणजे सतत. कंटिन्युअसली म्हणजे सतत. पार्टिसिपेशन म्हणजे सहभाग. पार्टिसिपेशन म्हणजे सहभाग. Increase the upper limit of the economically backward class म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाची वरची मर्यादा वाढवा. इन्क्रीज म्हणजे वाढवणे, the upper limit म्हणजे वरची मर्यादा, of the economically backward class म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागास वर्ग. पुढे बघा, पुढे आहे एक्सटेन्शन म्हणजे विस्तार किंवा प्रसार. एक्सटेन्शन म्हणजे विस्तार किंवा प्रसार. मॉनिटरी म्हणजे आर्थिक. मॉनिटरी म्हणजे आर्थिक. अंडर this category या श्रेणी अंतर्गत. अंडर this category म्हणजे या श्रेणी अंतर्गत. प्रोफेशनल कोर्सेस म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रोफेशनल कोर्सेस म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रम. पुढे बघा, पुढे आहे इलिजिबल म्हणजे पात्र. इलिजिबल म्हणजे पात्र. रिम्बर्समेंट म्हणजे प्रतिपूर्ती. इंट्रोड्यूस म्हणजे ओळख करून दिली. इंट्रोड्यूस म्हणजे ओळख करून दिली. फर्स्ट रिझर्वेशन पॉलिसी प्र पहिले आरक्षण धोरण. फर्स्ट रिझर्वेशन पॉलिसी पहिले आरक्षण धोरण. किंगडम राज्य, प्रांत. किंगडम म्हणजे राज्य किंवा प्रांत. क्रिएट प्रोव्हिजन्स म्हणजे तरतुदी तयार करा. क्रिएट प्रोव्हिजन्स म्हणजे तरतुदी तयार करा. प्रोव्हिजन्स म्हणजे तरतुदी, क्रिएट म्हणजे तयार करा. स्मॉल लँड होल्डिंग फार्मर्स लहान जमीनधारक शेतकरी. स्मॉल लँड होल्डिंग फार्मर्स लहान जमीनधारक शेतकरी. ॲग्रिकल्चर मिनिस्टर कृषी मंत्री. ॲग्रिकल्चर मिनिस्टर कृषी मंत्री. फ्रीडम फायटर स्वातंत्र्य सैनिक. फ्रीडम फायटर स्वातंत्र्य सैनिक. Bombay High Court had stayed Mumbai उच्च न्यायालयाने स्थगिती दिली होती. Bombay High Court had stayed Mumbai उच्च न्यायालयाने स्थगिती दिली होती. फॉल्टी दोषपूर्ण. फॉल्टी म्हणजे दोषपूर्ण.